निलंगा शहरात लोकनेते विलासराव देशमुख यांच्या 79वी जयंती दिनानिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न. निलंगा तालुका महाविकास आघाडीच्या वतीने शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये 79व्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी लोकनेते विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व फुले वाहून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या आठवणींना उजाळा दिला. स्वर्गीय विलासराव देशमुख हे सरपंच पदापासून ते दोन वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तर केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून केलेली कारकीर्द व विरोधकांना सुद्धा आपलेसे वाटणारे लोकनेते म्हणून विलासराव यांची ओळख असल्याचे आवर्जून उल्लेख करण्यात आला. याचबरोबर सर्वसामान्य माणसापासून ते विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे विलासराव देशमुख हे सरळ व सर्व गुण संपन्न आदर्श राज्य व देशाचे नेते होते, अशा शब्दात जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी प्रदेश सचिव अभय साळुंके, काँग्रेस डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, निलंगा तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इस्माईल लदाफ, ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, माजी पंचायत समितीचे सभापती अजित माने, शिवसेनेचे ईश्वर पाटील, सरपंच पंकज शेडके, छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंके, संभाजी ब्रिगेडचे प्रमोद कदम, लहुजी सेनेचे गोविंद सूर्यवंशी, गणराज्यचे रामलिंग पटसाळगे, शिवसेनेचे सुनील नाईकवाडे, सोनाजी कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस माधव आवाडे, चक्रधर शेळके इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख उपस्थिती म्हणून काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, वीरभद्र आगरे, महेश देशमुख, समद टेलर, धनाजी चांदुरे, माधवराव पाटील, व्यंकटराव शिंदे, विलास मुगळे, प्राध्यापक जाधव सर, बालाजी सावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरूर अनंतपाळ शहराध्यक्ष व्यंकट हंद्राडे, विश्वनाथ हंद्राडे इत्यादी उपस्थित होते. स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या अभिवादन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दयानंद चोपडे यांनी केले, तर आभार मुजीब सौदागर यांनी मानले.